कधी पडले? कधी पडले कधी? हा हा येऊन गेले, काय बोलले का ते? या ठिकाणी पण मच्छी मार्केट ठिकाणी पण ही एस टी लाईन तुटलेली आहे आणि वारंवार अशा घटना या मच्छी मार्केटमध्ये घडत आहेत आणि इथे रहदारीचा रस्ता असून अशा या विजेच्या घटना टाळणे फार महत्त्वाचं आहे. विजेच्या सर्व विद्युत कर्मचाऱ्यांना आणि महावितरणला मी खरोखरच विनंती करतो की त्यांनी असे कायमस्वरूपी तक्रारी आलेल्या असतील आणि सारखे फॉल्ट होत असतील तर त्यावर व्यवस्थित विचार करून आपण या सर्व घटना होण्यापासून टाळाव्यात, परमनंट काम करण्याकडे लक्ष द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो. बायपास केला साहेब, बायपास केला साहेब. आपण पाहू शकता एक इथे गांधी चौकात एक मोठा फॉल्ट झालेला आहे, त्यामुळे स्टेशन पाडा गांधी चौक आजूबाजूच्या परिसरातील लाईट गेलेली आहे आणि नुकताच मच्छी मार्केटमध्ये सुद्धा मोठा मोठी एल टी लाईन खाली आलेली आहे, त्यामुळे अपघात होता होता तो वाचलेला आहे. आणि इथे सर्व कर्मचारी साहेब वगैरे सगळे आलेले आहेत, या ठिकाणची पाहणी करतायत, दुरुस्ती करतायत. पण या धोक्याच्या ठिकाणी महावितरणने मला वाटतं केबलची व्यवस्था करावी आणि अशा वारंवार होणाऱ्या घटना टाळण्यासाठी प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावे, नागरिकांना सहकार्य करावे अशी मी त्यांना विनंती करतो. हे सर्व कर्मचारी आपल्याला इथे काम करताना दिसत आहेत.
स्पार्किंग मगाशी इथेच स्पार्किंग झाली होती गुरुकृपा हॉटेलसमोर आणि मगाशी या ट्रान्सफॉर्मरला वॉटर सप्लायच्या इथे तिथेही स्पार्किंग झाली होती. अशा वारंवार स्पार्किंगच्या घटना घडत आहेत. महावितरणचे काम कर्मचारी जरूर प्रयत्न करतायत, साहेब जरूर प्रयत्न करतायत. या ठिकाणी काही जागेवर निर्णय घेण्यात आले आहे, काही ठिकाणी केबल टाकण्याच्या सूचना साहेबांनी दिलेल्या आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि अशा घटना वारंवार टाळण्यासाठी चांगली व्यवस्था करावी, ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी केबलचा वापर करावा. आणि आगरआळी ते मच्छी मार्केट या लाईनची फार दुरवस्था झालेली आहे आणि या दुरवस्थेला खरं तर कर्मचारी जबाबदार आहेत, तर त्यांनी यासुद्धा लाईन पटापट बदलाव्यात आणि आगरआळीच्या सर्व नागरिकांना, रहदारी करणाऱ्या नागरिकांना संरक्षण द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.